हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तर सकाळची सगळे कामं वगैरे आवरली आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझे सगळं काम आवरून झालेलं आहे आणि पूजा वगैरे झाली. सैसीची पण स्कूलला गेलेले आणि श्रीला तर झोपी लावले. श्री झोपलाय तोपर्यंत म्हणलं थोडा व्हिडिओ काढावा. आणि आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, कारण रोज मी दुपारी चॅनलवरतीच आपला एक व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही नक्की पहा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आपल्या पिल्लूला कंप्लीट 11 महिने कंप्लीट झालेले आहेत, 12 तारीख आहे आज. आणि चला म्हटलं त्याचं आज शेवटचं थीम आहे आणि कोणतं करावं हे काही सुचत नाही आहे, पण आता त्याला खूप लेट झालेलं आहे दात यायला आणि नुकतीच त्याला दात यायला सुरू झालेला आहे. तर डोक्यात माझ्या नंतर आलं की आपण त्याचं दातावरच मस्त थीम तयार करूयात. तर चला सईशीची स्कूलमधून सईची पण आल्यात स्कूलमध्ये आणि आता मी इथं चाललेलं आहे पिल्लूच्या दाताची थीम बनवायची. तर इथं मी पेपरने कट केलेलं आहे आणि श्री पण इथं पाहते हे ना. श्री तुझे दात दाखव. तर अजून दात मी नाही पाहिला, पण आलेला आहे त्याला दात. दोन आलेत, वरचे दोन दात आलेत आणि खालचे पण नाही का बारीक बारीक यायला लागलेत. है ना श्री, तुझे दात दाखवतो का तू? नाही दाखवते. चल सेजू आणि मी तयार करणार. सयू ह्याला घेऊन जा तिकडं, आम्ही थोडी तयारी करतोय बाळा. तर इथं मी हे ब्लॅक वाला अंतरले कारण व्हाईट कलर त्याच्यावरती दिसल आणि त्यामुळे काय व्हिडिओ काढून देते.
अरे बाबू,
बाबू साईडला हो, चल चल चल, घेऊन जा त्याला तिकडे, घेऊन जा त्याला.
हमारे बाबा ओ रोने लग गए ना.
सेजू चावल लेके आ जाओ, एक बड़ा वाला निकालेंगे अच्छे से. हाँ चल चावल लेके आ जाओ.
चावल भी रेडी है.
चलो अभी करते हैं हम.
और हमने ये दांत इसलिए निकाला है क्योंकि हम इससे 11 लिख सके हैं. अब इससे हम 11 लिखेंगे. बहुत तो है ना सर.
चल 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 ठेव, 11 करू पहिले.
मम्मा कर रही है दांत का, तो अभी मम्मा बना रही है ब्रश. ये दांत जैसा दिखने वाला ना, दांत जैसा, दांत में वैसे लाइन होती है ना, वैसे मम्मा ना कुछ लाइक कपड़ा निकाल दिया है और ये वाइट कलर की पैंट निकाल दी. देखो कैसे एकदम अच्छे से बन चुका है. और अभी मम्मा लिख रही है गॉट my first teeth. मम्मा उसको भी सेटल कर रही है और इसे ना थोड़ा राउंड हमने तेरा
खूप वेळ लागला एवढंच करायला लिहायलाच.
एक मिनट
झालं 11. शिजू टेढा हो गया, सीधा कर बाबू.
ओ हाँ,
ओ हा नाही, हो हो, मी श्रीला तयार करते, ठीक आहे. कारण जास्त काही केलं नाही, कारण श्री काय 5 मिनिटात सगळं अस्तव्यस्त करून टाक.
थीम बनाया है बाबू का, एकदम theme got my first teeth, जैसे कि उधर लिखा है गॉट my first teeth. वैसे तो बाबू का टीथ अभी तक आया नहीं है, बट 2-3 दिनों में आने वाला है. अभी जल्दी जल्दी फोटो करना पड़ेगा क्योंकि हमारे ट्यूशन का टाइम भी होने वाला है. तो देखो मम्मा ने बहुत अच्छे से ऐसे डेकोरेट कर लिया है. आपको अभी नीचे जाके दिखाती हूँ.
देखो तो टू ब्रशेस लिख दिए, इधर मम्मा ने थोड़े कटआउट्स किए और उससे हमने 11 लिख दिया और हमारा हीरो आ गया.
तयार झाला. चलो चलो.
ब्रश.
दातावर जाऊन बसलाय तो शेवट. बसू दे, बसू दे, झाला आता त्याचं झालं एक.
ए.
शेट, टीथ कुठे गेला? टीथ गायब झाला. श्रीचा टीथच गायब झाला.
I got my first teeth. ये होना चाहिए था. I broke my first teeth. कर दिया ना तूने अपना फर्स्ट टीथ ब्रोक?
ले, ब्रश कर ले अब तेरे टूटे हुए टीथ को.
No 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 no. Shri, ए श्री, होय होय, खेळतो तू? म्हणजे बाबूचं फर्स्ट टीथ. टीथ पण दिखाओगे क्या? टीथ दिखाओगे? चलो, नहीं दिखाने वाला वो.
आज 11 इयर्स का भी हो गया ना?
यस.
उई, इयर्स नाही, मंथ. 11 मंथ कम्प्लीट अँड late आले माझ्या बाळाला दात ना. दात खूप खूप लेट आले तुझ्या बाबूला.
लेकिन हर चीज तो सबसे पहले सीखा. ले, ले दांत दांत अपने ब्रश करते हैं ऐसे.
मिला.
तर काही मुलांना लवकर दात येतात तर काहींना उशिरा येतात. सई आणि सेजूला खूप लवकर दात आले होते सातव्या महिन्यामध्ये आणि श्रीला खूप लेट झालेला आहे. कंप्लीट 11 महिना स्टार्ट म्हणजे झाल्यावर त्याला दात यायला सुरू झाले. त्याच्या आत्ता छोट्या छोट्या कुण्या निघालेल्या आहेत दाताच्या आणि त्याला दात निघाले पण त्याला कसलाच त्रास वगैरे होत नाही आहे, काहीच नाही. त्याच्यामुळे एवढं लक्ष नव्हतं, पण अचानक 2 ते 3 दिवसापासून तो थोडा चावायला लागलेला ना, त्याच्यामुळे कळलं की त्याला दात यायला लागला आहे. आणि खूप असे वरचे पहिले दोन दात येतात, नंतर खालचे. आणि त्याचे खूप छान असे बाहेर निघायला लागले तर कुण्या कुण्या बारीक. आणि हे बघा, एवढं सगळं करून काही फायदा नाही, त्याच्यामुळं करू पण वाटत नाही. कारण काय आहे ना, किती बी आपण चांगलं केलं तर श्री तर खराब करतो. आणि इथं मी 2 ते 3 वेळा नीट करून पुन्हा ठीक केलेलं आहे. श्रीने पाव ते खराब करून टाकलेलं ते चाललं त्याचं बाहेर आणि ते सगळं फोटोशूट झाल्यानंतर तो काय ऐकत नाही.
पडशील बाळा, चल मागे. काका म्हणतो.
आलाय खिडकीत येऊन उभा राहिला आणि बाहेर कोणी पण दिसतं ना त्यांना मोठ्याने ओरडतो.
पप्पा कुठे आहेत, पप्पा? पप्पा कुठे आहेत?
आता खूप बदमाश झालाय तो.
मम्मा.
ऐकतच नाही अजिबातच आणि सारखं तिथं जातो. पडायची पण भीती वाटते, म्हणजे पडण्यासारखं काही नाही आहे, पण तिथंच कुंड्यांपाशी जातो, माती वगैरे खेळत असतो आणि कुंड्यातली माती बाहेर फेकून देतो.
पडशील, चल लवकर, चल.
आणि असंच लक्ष नसल्यावरती तो खायला पण बसला, अजून तर खाल्ली नाही, पण तो खाणार नक्की, कारण लहान मुलं माती खातातच. चालला आहे त्याचा खेळायचं इथं.
तर फायनली झालं आपलं फोटोशूट, आपलं शॉर्टकटमध्ये केलेलं आहे, कारण जास्त काही करून देत नाही, त्याला पाहून करावं लागतं. आणि संशूची एक्झाम पण आहे, त्याच्यामुळे टाईम पण भेटत नाही जास्त करायला. तर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. काय? पप्पा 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 श्री पप्पा. मम्मा पप्पा पप्पा. श्रीचं आता झालेलं आहे 11व्या महिन्यातलं फोटोशूट कम्प्लीट आणि आता संपलं. आता डायरेक्ट श्रीचा पुढच्या महिन्यात बर्थडे. बघता बघता श्रीचा 11 महिने कंप्लीट झाली आणि आता पुढच्या महिन्यात त्याचा मस्त असा बर्थडे आहे. आणि बघता बघता कळलं पण नाही की श्रीला कधी 11 महिने कंप्लीट झाले आणि आता 12वा पण महिना लागलेला आहे आजपासूनच. तर फोटोशूट त्याचे छोटंसं आपलं केलं साधंच, कारण तो काहीच करून देत नाही, कारण लगेच काही आपण किती सुंदर केलं तर ते जाणार खराब करणार, त्याच्यापेक्षा आम्ही टाइमपास थोडंसं इंजीनी केलं आणि झालं आता सगळं तयार. कसा वाटला हा व्हिडिओ कंप्लीट सगळ्या शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चल श्री बाय कर, बाय. अशो अशो अयो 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 बाय बाय सगळ्यांना, बाय बाय कलो, bye bye friend, bye bye, tata.